Good morning. कसे सगळेजण? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सकाळचं आंघोळ वगैरे झालेलं आहे आणि काय होतं ना, जरा जरी उशीर झाला ना उठायला तर सगळ्या कामाची गडबड होऊन जाते. तर आताच स्नेहाने पाणी उतरले, तिला आंघोळ करायला. आंघोळ करून ती तयार होईपर्यंत मला टिफिन तयार करायचा आहे, जेणेकरून सचिन आणि ती दोघंजण जेवतील आणि टिफिन घेऊन जातील. सचिन टिफिन नेत नाही आहेत, पण स्नेहाला टिफिन द्यावा लागतो. तर आता मला इथं जेवण बनवायचं आहे. शिवाय दररोज मी सकाळी एक्सरसाइज करते, पण जर आता वेळ जर नाही भेटला तर मी संध्याकाळी एक्सरसाइज करते. आणि शिवाय मी एक्सरसाइजचा एक नवीन व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेला आहे, म्हणजे एक नवीन चॅनल खोलला आहे. तर त्या चॅनलचं नाव आहे नैना वेट लॉस जर्नी. जर तुम्हाला बघायचं असेल किंवा वेट लॉस करायचं असेल किंवा फिट व्हायचं असेल तर तुम्ही त्या चॅनलवर जाऊन एक्सरसाइज माझ्या दररोज बघू शकता. दररोज तिथं 8 वाजता व्हिडिओ मी अपलोड करते आणि त्याची लिंक मी देईल, तर तिथं क्लिक करून त्या व्हिडिओवर तुम्ही पोचू शकताय. तर चला मग सकाळचं जेवण मी तयार करायला लागलेले आहे. शिवाय जेवणात आता मी काय बनवते, तर मी आता बनवणार आहे पनीरची भाजी, एक स्पेशल मसाला टाकून, जेणेकरून तो झटपट होईल. का तर आता सकाळी मसाला बनवायला वेळ नाही आहे त्याच्यासाठी. तर काय मसाला टाकणार आहे ते तुम्हाला दाखवते. त्याच्या आधी मी 3 टमाटे काढून म्हणजे 3 टमाटे घेतल्यात बिया काढून आणि ते व्यवस्थित वाटून घेतल्यात. तेल टाकले थोडंसं कढईमध्ये आणि ते टमाट्याची प्युरी टाकली, व्यवस्थित परतून घेतल्यानंतर लाल चटणी, हळद आणि मीठ टाकले थोडंसं. तेल सुटल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मसाला टाकायचा आहे, कोणता टाकायचा ते दाखवते. तर मी दूध घेतले अर्धा लिटर आणि अर्धा लिटर दुधामध्ये हा सुहानाचा मसाला टाकायचा आहे मला पनीरचा. ह्याने काय होतं, खूप छान आणि टेस्टी अशी भाजी होती आणि खायलासुद्धा छान लागते. शिवाय भातासोबत खा किंवा चपातीसोबत खा, खरंच खूप छान लागते. भाकरीसोबत बिलकुल चांगली लागत नाही आहे. तुम्हाला खायची असेल तर खाऊ शकताय, पण थोडी चांगली लागत नाही. चपातीसोबत चांगली लागते, भातासोबत चांगली लागते, पुरी वगैरेसुद्धा छान लागते ह्याच्यासोबत. आणि ह्याच्यामध्ये मी आता 1.5 पॅकेट टाकणार आहे. 1.5 पॅकेट पहिलं अर्धं होतं आणि आताचं 1 पॅकेट म्हणून 1.5 पॅकेट टाकणार आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता मी ह्याच्यामध्ये हे सगळं दूध ओतणार आहे. जर तुम्हाला दूध ओतायचं नसेल ना तर पाणी वगैरे ओतलं तर एवढी चांगलं लागणार नाही चव, पण दूध ओतल्यानंतर खूप छान चव लागते. शिवाय ह्याच्यामध्ये तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा टाकू शकता थोडीशी, आणि थोडीशी काय होतं त्यांनी गोड लागते थोडीशी भाजी, नॉर्मल, जास्त नाही लागत पण गोडसुद्धा ना, जशी की हॉटेलमध्ये आपण खातो ना तर त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं मध म्हणा किंवा थोडीशी साखर म्हणा, थोडंसं गूळ म्हणा, असं काहीतरी असतं त्याच्यामध्ये, तेव्हा ते गोड लागते. तशीच मस्त अशी भाजी तयार होते. तर हे फ्रीजमध्ये 2 दिवसापूर्वीचं पनीर ठेवलेलं आहे आणि जसं पनीर ठेवते ना मी तसंच बिलकुल माझं पनीर राहतं, कधीही खराब होत नाही. खराब म्हणजे कसं होतं, शिळं पनीर जर राहिलं ना त्याचे कट करताना तुकडे होतात, तर समजायचं की ते पनीर खूप जास्त शिळं आहे किंवा खराब होत आलेलं आहे. तर तुम्ही जर कट करत असाल ना तुमचं पनीर तर तुम्हाला समजेल की जर तुकडे झाले ना पनीरचे तर समजायचं की ते पनीर खराब आहे.
तर माझं पनीर जसं ठेवलं ना तसंच राहतं. कशासाठी तर मी पाणी त्याचं दररोज बदलते आणि डब्यामध्ये पाण्यामध्ये डुबून पनीर ठेवते, तेव्हा माझं पनीर चांगलं राहतं. तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करा, तुम्हालासुद्धा नक्की छान वाटेल आणि तुम्ही हमेशा असंच कराल. का तर कोणती जर वस्तू आपल्याला खराब नसेल होत आणि जर ती टिकत असेल तर आपण नक्की ट्राय करतो असं, तर तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करा. मस्तपैकी मसाल्याला उकळी आली नंतर मी पनीर टाकलेलं आहे त्याच्यात. आता 2 ते 3 मिनटं मस्त उकळू देणार आणि नंतर मग 5 ते 6 मिनटं कमी गॅसवर ठेवणार आहे आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकणार. बघू शकता पनीरची भाजी तयार आहे, खूप छान आणि मस्त झाली. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आणि जर घरचा मसाला जर वापरून मी पनीरची भाजी बनवते ना, ती कधीतरी बायचान्स मी रात्रीच बनवते, सकाळी वेळ भेटत नाही त्याच्यासाठी मी रात्री बनवते आणि सकाळी जर बनवायची असेल तर मी असा मसाला वापरून पनीरची भाजी बनवते. आता इथं पटापट मी चपात्या करायला सुरुवात केलेली आहे. शिवाय आणखीन तुम्हाला एक सांगेन की जर तुम्ही गहू दळून आणत असाल ना तर गव्हामध्ये ना कधी पण सोयाबीन टाकायची थोडीशी. जसं की मी 10 किलो जर गहू घेतले ना त्याच्यामध्ये मी अर्धा किलो सोयाबीन टाकते, 1 किलोसुद्धा नाही टाकत, अर्धा किलोच टाकते, खूप जास्त नाही टाकायची. अर्धा किलो सोयाबीन टाकून दळून आणायचं. त्याच पिठाच्या चपात्यांना खरंच खूप टेस्टी आणि खूप मस्त होतात. शिवाय जर प्रोटीनची जर कमतरता असेल ना तर त्यांनी पूर्णसुद्धा होते. प्रोटीन सोयाबीनमध्ये खूप जास्त असं असतं आणि त्याच्यासाठी थोडंसं टाकून दळून आणायचं आणि चपात्या गुबगुबीत होतात, छान होतात, एकदम सॉफ्ट राहतात आणि खायला खूप छान आणि टेस्टी लागतात. आणि दुसरी गोष्ट आणखीन म्हणजे की कधीही पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. बरेच जण फ्रीजमध्ये पीठ मळून ठेवतात आणि त्या खायला चपात्या बिलकुल चांगल्या लागत नाहीत आणि पीठ थोडंसं काळपट पडतं आणि त्या चपात्यासुद्धा चांगल्या होत नाही. त्याच्यासाठी थोडंसं लवकर 5-10 मिनटं उठा आणि पीठ मळूनच चपात्या बनवा, जेणेकरून तुम्हाला ना चपात्या एकदम छान मस्त अशा खायला भेटतील. आणि टिफिनमध्ये जर देत असाल ना पीठ फ्रीजमध्ये ठेवलेल्या पिठाच्या चपात्या, त्यासुद्धा खायला बिलकुल चांगल्या लागत नाहीत, एकदम तुटत नाहीत, वातडल्यासारखे होतात. आणि जर तुम्ही ह्या पिठाच्या चपात्या करताना सोयाबीन टाकून शिवाय सकाळी पीठ मळून तर एकदम जशाच्या तशा चपात्या जशा बनवल्यात ना तशासुद्धा तुम्ही दुपारी म्हणा किंवा रात्री म्हणा तशा चपात्या राहतात. पण शिवाय ती ठेवण्याची सुद्धा पद्धत वेगळी आहे, जसं की आपण डब्यात वगैरे ठेवलं तर व्यवस्थित राहतात. जर तुम्ही टोपल्यात ठेवचाल ना तर चपात्या थोड्याशा कडक होतील, का तर त्याच्यामध्ये हवा वगैरे जास्त लागते त्याच्यासाठी. ठीक आहे, आता माझ्या चपात्या बघू शकता मस्त अशा घडीच्या चपात्या आहेत, एकदम मस्त गुबगुबीत अशा होतात. तर बऱ्याच जणी अशा चपात्या बनवतात, ह्याच्यापेक्षा चांगल्यासुद्धा बनवत असतील, असं नाही की मी चांगल्या बनवते असं नाही, बऱ्याच जणी ह्याच्यापेक्षासुद्धा चांगल्या बनवत असतील. आणि सोयाबीन कोण कोण पिठात टाकते म्हणजे गहू दळून आणताना ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला पटापट चपात्या करते, स्नेहाचा डबा वगैरे बांधते, तिला जेवण वगैरे देते, सचिनला जेवण देते आणि बाकीचे मला बरेचसे कामं आहेत. आज मी सकाळी एक्सरसाइज केली नाही तर मला रात्रीच्याला एक्सरसाइज करायची, रात्रीच्याला म्हणजे की 5 ते 5:30 वाजता मी करेन, का तर सगळे कामं आवरल्यानंतर. शिवाय मग तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की मी थोडीशी इंग्लिशची प्रॅक्टिससुद्धा प्रॅक्टिससुद्धा करते आणि त्यासाठी थोडासा वेळ काढला पाहिजे. आणि जसा वेळ भेटेल ना तसं करते, असे नाही की ह्याच टायमाला करायचं आहे असं काही नाही, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी करते. आता सगळ्यांचं जेवण वगैरे झाल्यानंतर पटापट किचन साफ करून घेते. दिवसातून एकदा का होईना पण किचन घासून धुवून पुसल्याशिवाय मला बरं वाटत नाही. आणि रात्रीच्याला काय करते, फक्त पाण्याने हे करते, पाण्याने धुवून घेते आणि कपड्याने पुसून ठेवते. आणि सकाळी उठल्यानंतर एक कपडा वगैरे फिरवला तर लगी किचन आपण वापरू शकतोय. आणि किचन सकाळी पुसणं का गरजेचं आहे का, तसं रात्रीच्याला आपण तसं ठेवतो ना तर कॉक्रोच वगैरे खूप खूप जास्त असे येतात, मुंग्या कधी कधी येतात. त्याच्यासाठी मी कधी पण सकाळी जेवण वगैरे बनवताना वल्ल्या कपड्याने पुसून घेते आणि नंतर जेवण वगैरे बनवते, जेणेकरून कॉक्रोच जरी फिरला असतील ना तरी म्हणजे काय प्रॉब्लेम नाही आहे. पण शिवाय कॉक्रोच किती जरी आपण व्यवस्थित ठेवलं ना, कुठून ना कुठून एक अर्धा का होईना पण कॉक्रोच येतो. शिवाय पेपर वगैरे जर इथं ठेवते ना मी, तुम्हाला वरती दिसत असेल मसाल्याचा डबा वगैरे तिथं ठेवते ना, तिथं पेपर ठेवला ना तर पेपराच्या खाली कधीतरी कॉक्रोच होतातच. पण जर पेपर नाही टाकला तर खूप जास्त असं तेल एकदम असं चिकट होऊन जाते ती वरची लादी. त्याच्यासाठी मी पेपर ठेवते आणि नंतर त्याच्यावर डबे वगैरे ठेवते, पण त्याच्यासाठी कॉक्रोचसुद्धा होतात. कपड्याने व्यवस्थित किचन वगैरे पुसून घेते. वायपरनं आवडत नाही आहे मला. आता बरेच जण म्हणतील हे काय लॉजिक आहे, पण माहीत नाही, मला आवडत नाही आहे. तर मी कपड्याने पुसल्यानंतरच मला छान वाटते, एकदम चमचमीत असं चिकन नाही <laughs> किचन निघतं. बघितलं ना, चिकन चिकन म्हटलं, चिकन नाही किचन चमचमीत असं छान निघतं. आणि वायपरनं म्हटलं ना किती जर व्यवस्थित पुसलं ना तर त्याच्या वायपरचे असे निशाण त्याच्यावर राहतात आणि मग ते चांगलं नाही वाटत. त्याच्यासाठी मी कपड्याने पुसून घेते. आता सगळं झाल्यानंतर हात वगैरे स्वच्छ धुतला आणि मी माझ्यासाठी बनवत आहे कॉफी. तर ब्लॅक कॉफी मला प्यायला आवडते, त्यासाठी कॉफी पिते.
चला तर मग माझे सगळे कामं झालेत आणि आता कपडे धुतलेल्यावरती मला टॅरेसवरती नेऊन सुकायला टाकायच्यात. त्याच्या आधी म्हणले मी माझ्यासाठी ब्लॅक कॉफी बनवते, पिते आणि नंतर मग आरामात सुकवायला जाते. शिवाय बाहेर इतकं ऊन पडलेलं आहे, उन्हाळा तर सुरूच होणार आहे, त्याच्या आधीच खूप जास्त असं ऊन आहे आणि उन्हामध्ये कॉफी वगैरे पिणं चांगलं नाही. पण माझी इच्छा झाली तर म्हटलं चला थोडीशी कॉफी बनवूया. थोडीशीच कॉफी घेतली, खूप जास्त असं पाणी टाकले आणि पूर्ण अशी तुम्हाला ब्लॅक कॉफी दिसत असेल. खूप छान आणि मस्त अशी मला ब्लॅक कॉफी प्यायला आवडते, पण मी जास्त वेळ पित नाही, दिवसातून एकदाच पिते. बायचान्स कधी कधी पित नाही, त्याच्या जागी ग्रीन टी वगैरे पिते. आता पिते. आणि शिवाय मला एक झाड कट करायचं, ते झाड कोणतं कट करायचं ते सुद्धा तुम्हाला दाखवते, पण त्याच्या आधी ब्लॅक कॉफी पिऊन घेते. जर तुम्ही पित असाल तर तुम्हाला माहीत आहे किती मस्त आणि टेस्टी अशी कॉफी लागते. पण ह्याच्यात साखर वगैरे काय टाकायची नाही, अशीच बनवून प्यायची ब्लॅक कॉफी. ठीक आहे.
मला कपडे सुकवायला जायचं होतं, पण म्हणलं आधी कपडे सुकवायला नको, आधी झाड कट करते आणि नंतर वरती जाते. का तर वातावरण खरंच खूप छान आणि मस्त आहे, जेणेकरून मला थोड्या वेळ वरती बसता येईल. आणि म्हटलं आधी झाड कट करून घेते आणि नंतर मग वरती जाते. तर तुम्हाला दाखवते मी कोणतं झाड कट करायला लागले ते.
तर बघू शकता हे कढीपत्त्याचं झाड मला कट करायचं आहे, का तर ह्याच्या वरती शेंड्याला फक्त कढीपत्ता यायला लागला आहे, एक किंवा दोन असे कढीपत्त्याचे म्हणजे फांद्या यायला लागल्यात, बाकी काहीच नाही. तुम्हाला दिसत असेल किती लांबपर्यंत पुरी खुली जागा आहे आणि वरती जाऊन कढीपत्ता यायला लागला आहे आणि एकदम असा वाळल्यासारखा दिसायला लागला आहे, कसा तरी बिलकुल चांगला वाटाणा गेला आहे, कुठंतरी तुटक मुटक असा कढीपत्ता येतो. आणि शिवाय थोडा जे कढीपत्ता आहे ना ते सुद्धा असा खूप खराब झाला आहे, धूळ खूप आहे ना त्याच्यासाठी. तर बघितलं ना किती गंध झाला आहे, तर त्यासाठी म्हटलं थोडासा कट केला ना तर चांगला तरी येईल. आणि त्याला मी खुरपून सुद्धा घेते चमच्याने म्हणा किंवा चाकूने वगैरे थोडंसं खुरपलं ना तर चांगलं मुळं वगैरे त्याचे व्यवस्थित राहतात. आणि ही वांग्याचं झाडसुद्धा मी तिकडल्या साईडला ठेवलं होतं, परत मी इथं आणून ठेवलं का तर खूप जास्त उन्हाने खराब व्हायला लागले, पानं सगळे त्याचे किडके होत होते. तुम्हाला दाखवते, तर बघू शकता असे किडके होत होते सगळे पानं त्याचे. त्याच्यासाठी मी परत इथं सावलीला ठेवलं. इथं पुदिना ठेवला होता, पण हे तुम्हाला बॉक्स दिसत असतील, हे आम्ही इथं राहायला यायच्या पहिल्यापासून इथं बॉक्स आहेत आणि ह्या बॉक्समध्ये ना पूर्ण चिमण्याने असे घरटे केलेत. आणि इथं चिमण्या होत्या तर इथला पुदिना पूर्ण टोपल्यातला पुदिना सगळा त्यांनी तोडून तोडून सगळं हे करून टाकलं, तुकडे करून टाकले त्याचे. त्याच्यासाठी मग पुदिना तिकडे ठेवला, वांग्याचं झाड इथं ठेवलं, पण पूर्ण आता हे हिरवंगार झाले, पूर्ण असं सुकल्यासारखं झालं होतं. आणि तुम्हाला आणखीन काहीतरी दाखवू शकता आणखीन काय आहे इथं. तर ही मोसंबीच्या बिया मी थोडासा असाच खड्डा केला आणि त्याच्यामध्ये टाकले होत्या आणि इतके मस्त आले आता. तर म्हणलं थोडं मोठं झाल्यानंतर मम्मीला देईन मी, जेणेकरून ती शेतात वगैरे लावीन. आणि थोडंसंही नारळाचं थोडंसं ते ही निघलं होतं, भुसकट असते ना ते निघलेलं मी टाकले ह्याच्यामध्ये. म्हणलं आता जरा उन्हाळा येणार आहे, थोडंसं थंड राहीन थोडंसं टाकल्यानंतर. आणि आता हे कढीपत्त्याचं झाड मी कट करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे, ही कुंडी मी खाली घेऊ शकत नाही कट करण्यासाठी, मला असंच कट करावं लागेल. शिवाय इथं मी फोन वगैरे काही ठेवू शकत नाही का तर, आणि शिवाय इथं स्टँड वगैरे सुद्धा लावता येत नाही मला, त्यासाठी मी आधी कट करते आणि नंतर तुम्हाला दाखवते. आणि ही कुंडी का घेऊ शकत नाही, तर खूप दिवसापासूनची कुंडी आहे, जुनी आहे आणि जर खाली घेतली ना तर ही तुटूनच जाईल, त्याच्यासाठी मी असंच कट करते पकडून फंद्या त्याच्या आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर बघू शकताय असं कट करून टाकलं मी कढीपत्ता, असं सुकत होता वरती. आणि आता यातला काय चांगला कढीपत्ता असेल तर मी धुवून घेईल, फ्रीजमध्ये ठेवेल, जेणेकरून मला फोडणीला वगैरे होईल. आणि बाकी बघू शकता आता कसा दिसायला लागलेला आहे. आणि असं थोडासा टाईम जरा असला आणि वरती गेलं ना तर बसायला छान वाटतं, बरं वाटतं वरती गेल्यानंतर. तर त्यासाठी खालचे सगळे कामं आवरले आणि नंतर आता वरती गेल्यानंतर कपडे सुकाय टाकणार आणि थोड्या वेळ वरतीच बसणार.
बघू शकताय किती मस्त आणि फ्रेश असं वातावरण आहे वरती. तुम्हाला पक्षी वगैरे दाखवू. आणि जर सनसेट बघायचं जर असेल ना तर वरती येऊन आरामात मांडी घालून जरी बसलं ना तर व्यवस्थित पूर्ण डुबेपर्यंत दिसतो. आणि आता सुद्धा बघू शकता किती सुंदर असं दिसतंय. आणि बघू शकता किती सुंदर आणि मस्त असं सनसेट दिसत आहे वरतून. तर बघितलं ना किती मस्त वातावरण आहे वरती. आल्यानंतर खरंच खूप छान मस्त आणि फ्रेश वाटतंय. आणि दररोज यायला पाहिजे, पण मी वर दररोज येत नाही आहे. कपडे वगैरे सुकवायवरच्या थोडेसे कपडे असले तर मी खालीच टाकते, जास्त असले तर वरती येते. आणि आल्यानंतर खरंच खूप छान वाटतं. बराच वेळ बसले, आता आता खाली जाते आणि हा व्हिडिओ इथं संपवते. अर्थात तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय.